God is good all the time, all the time God is good. प्रत्येक मनुष्य हा परमेश्वराचे मंदिर आहे, मग तो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारा असो किंवा परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारा नसो, कारण प्रत्येक मनुष्यामध्ये परमेश्वराने फुंकलेला जीवनाचा श्वास आहे. उत्पत्ती चॅप्टर टू वर्स सेवन मध्ये लिहिलेलं आहे, मग परमेश्वर देवाने जमिनीतील मातीचा मनुष्य घडवला व त्याच्या नाकपुड्यात जीवनाचा श्वास फुंकला, तेव्हा मनुष्य जीवधारी प्राणी झाला. इयोब chapter twenty seven verse three मध्ये लिहिलेलं आहे, अद्यापि माझा श्वासोच्छ्वास बरोबर चालत आहे, देवाने घातलेला श्वास माझ्या नाकपुड्यात आहे. देवाच्या आत्म्याने मला निर्माण केले आहे, सर्व समर्थाच्या श्वासाने मला जीवन प्राप्त झाले आहे. पण मानवाच्या ठाई आत्मा असतो, सर्व समर्थाचा श्वास त्याला बुद्धी देतो. तसेच नीतिसूत्रे chapter twenty verse twenty seven मध्ये लिहिलेलं आहे, मनुष्याचा आत्मा परमेश्वराने दिलेला दीप होय, त्याने तो आपल्या अंतर्यामीच्या सर्व गोष्टी निरीक्षण करतो. आणि हेच ते कारण आहे की प्रत्येक मनुष्य हा परमेश्वराचे मंदिर आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने आपले स्वतःचे विचार, कल्पना, आपले अंतःकरण, आपल्या योजना शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करावा. नीतिसूत्रे chapter four verse twenty three मध्ये लिहिलेलं आहे, सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. पहिला करंथी चॅप्टर थ्री वर्स सिक्स्टीन आणि सेव्हन्टीन मध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुमच्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो, हे तुम्हाला ठाऊक नाही काय? जर कोणी देवाच्या मंदिराचा नाश करतो तर देव त्याचा नाश करेल, कारण देवाचे मंदिर पवित्र आहे, तेच तुम्ही आहात. मित्र हो, जर मी परमेश्वराचे मंदिर आहे तर माझ्या समोरील कोणतीही व्यक्ती, मग ती लहानापासून थोरापर्यंत तो किंवा ती असणारी व्यक्ती देखील जिवंत परमेश्वराचे मंदिर आहे, कारण त्या समोरच्या व्यक्तीमध्ये देखील आपल्या जिवंत परमेश्वराचा जीवनाचा श्वास फुंकलेला आहे. त्या समोरच्या मनुष्याचा आत्मा देखील परमेश्वराने दिलेला दीप आहे. म्हणून लहानांपासून थोरापर्यंत, मुलगा किंवा मुलगी, पुरुष किंवा स्त्री, कोणत्याही व्यक्तीला शिव्या शाप देऊ नका. म्हणून जर का आपण कोणत्याही व्यक्तीला शिव्या शाप देतो, मग ती व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारी असो किंवा नसो, ती व्यक्ती कितीही वाईट असो, तर आपण त्या व्यक्तीला शिव्याशाप देत नाही, तर ज्या व्यक्तीमध्ये जिवंत परमेश्वराचा जीवनाचा श्वास फुंकलेला आहे त्या परमेश्वराच्या मंदिराला आपण शिव्याशाप देतो. जर का आपण कोणत्याही व्यक्तीविषयी वाईट विचार करतो किंवा दुष्ट नजरेने पाहतो किंवा व्यभिचारी नजरेने पाहतो, तर आपण हे सर्व
आपल्या जिवंत परमेश्वराच्या मंदिराविषयी करतो.
मित्र हो, जो मनुष्य जिवंत परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा असा त्रिएक परमेश्वराला मानत नाही, असा प्रत्येक मनुष्य परमेश्वराचे भटकलेले मंदिर आहे. अशा सर्व मनुष्यांना जिवंत परमेश्वराच्या वचनाविषयी सांगून त्यांना जिवंत परमेश्वराकडे आणण्याचा प्रयत्न प्रत्येक ख्रिस्ती मनुष्याने करावा, कारण प्रत्येक ख्रिस्ती मनुष्याला जिवंत परमेश्वराने ह्याच कारणासाठी निवडलेले आहे. आपली मिसा संपल्यानंतर देखील आपले धर्मगुरू म्हणतात, जा, तुम्हाला प्रभूची सुवार्ता सांगण्यास पाठवण्यात येत आहे. आपण आपल्या परमेश्वराचे गुण, आपल्या परमेश्वराची महानता सर्वांना सांगावी. खरं पाहिलं तर आपल्या परमेश्वराला आपली महानता प्रकट करण्यासाठी मनुष्याची गरज नाही.
पण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. पहिला करंथी chapter six verse nineteen आणि ट्वेंटीमध्ये लिहिलेलं आहे, तुमचे शरीर तुमच्यामध्ये वसणारा जो पवित्र आत्मा देवापासून तुम्हाला मिळाला आहे त्याचे मंदिर आहे, हे तुम्हाला ठाऊक नाही काय? आणि तुम्ही स्वतःचे मालक नाही, कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, म्हणून तुम्ही आपले शरीर व आत्मा जी देवाची आहेत त्याच्याद्वारे देवाचा गौरव करा.
मित्र हो, प्रभू येशू ख्रिस्ताने जे आपले रक्त वाहिले आहे त्या रक्ताच्या मोलाने आपण विकत घेतलेले आहोत, कारण रक्त वाहिल्याशिवाय पापांची क्षमा होत नाही.
कारण रक्तात जीवन असल्याकारणाने रक्तानेच प्रायश्चित्त होते.
मित्र हो, इस्रायलमध्ये आता सध्या जे काही घडलेलं आहे ते सर्व परमेश्वराची भविष्यवाणी पूर्ण झाली आहे. सफन्या chapter two verse four आणि फायमध्ये लिहिलेलं आहे, कारण गज्जाचे विस्मरण पडेल, अश्कलोन रान बनेल, अशोदास भर दुपारी हाकून देतील, एक्रोनवर नांगर फिरेल. समुद्रतीरीच्या रहिवाशांना, करेथी राष्ट्रांना धिक्कार असो. हे कनाना, पलिष्ठाच्या देशा, तुझ्या विरुद्ध परमेश्वराचे वचन आहे, मी तुझा असा नाश करीन की तुझ्यात एकही रहिवाशी उरणार नाही. तसेच जखर्या chapter nine verse five आणि सिक्समध्ये लिहिलेलं आहे, अश्कलोन हे पाहून घाबरेल, गज्जाही हे पाहून वेणा देईल व एक्रोनही असेच करील, कारण त्याची आशा नष्ट होऊन ते लज्जित होतील. गज्जात राजा नाही असे होईल, अश्कलोनात वस्ती व्हायची नाही. अशोदात जाजर म्हणजे मिस्रवंशीय वस्ती करतील व मी पलिष्ट्यांचा अभिमान नाहीसा करीन. तसेच Amos chapter one verse six seven एटमध्ये लिहिलेलं आहे, परमेश्वर म्हणतो, गज्जाचे तीन काय पण चार अपराध झाले म्हणून मी शासन करण्यापासून माघार घेणार नाही, कारण त्यांनी अदोमाच्या हवाली करण्यासाठी झाडून सर्व लोकांना बंदिवान करून नेले. तर मी गज्जाच्या तटावर अग्नी पाठवीन, तो त्याचे महाल जाळून भस्म करील. मी अशोदातील सिंहासनरूढ असलेला व अश्कलोनाचा राजवेत्रधारी ह्यांचा निपात करीन. एक्रोनवर माझा हात चालवीन व पलिष्ट्यांचा निशेष नाश होईल, असे प्रभू परमेश्वर म्हणतो. मित्र हो, असे हे सर्व हजारो वर्षापूर्वी पण घडले होते. जेव्हा इस्रायल लोक मिसर देशात गुलामगिरीमध्ये होते तेव्हा परमेश्वराने मोशेला पाठवले होते. पण परमेश्वर मोशेला म्हणाला, फारो तुम्हाला जाऊन देणार नाही. कारण परमेश्वराने फारोचे मन कठीण केले होते. निर्गम chapter seven verse one to फायमध्ये लिहिलेलं आहे. मग परमेश्वराने मोशेला म्हटले, पहा, तुला मी फारोचा देव करतो आणि तुझा भाऊ अहरोन हा तुझा संदेष्टा होईल. जे काही मी तुला आज्ञा देऊन सांगतो ते सर्व तू बोल. तुझा भाऊ अहरोन फारोला सांगेल की तू इस्रायल लोकांना तुझ्या देशातून जाऊ दे. मी फारोचे मन कठोर करीन आणि मिसर देशात माझी चिन्हे व अद्भुते विपुल दाखवीन, तरी फारो तुमचे काही ऐकणार नाही. मग मी मिस्रावर आपला हात टाकीन आणि त्यांना मोठ्या शिक्षा करून मी माझ्या सेना, माझे लोक इस्रायल वंशज यांना मिसर देशातून बाहेर काढीन. आणि मिस्रावर मी आपला हात उभारून त्यांच्यामधून इस्रायल लोकांना बाहेर काढीन, तेव्हा मिस्र्यांना कळेल की मी परमेश्वर आहे. कारण आतापर्यंत मी आपला हात उगारून तुझ्यावर व तुझ्या प्रजेवर मरीचा प्रहार केला असता आणि पृथ्वीवरून तुझा उच्छेद झाला असता. तथापि मी तुला आपले सामर्थ्य दाखवावे आणि माझे नाव सर्व पृथ्वीवर प्रकट व्हावे ह्यासाठीच मी तुला राखले आहे. यशया चॅप्टर फाय वर्स सेवनमध्ये लिहिलेलं आहे, कारण सेनाधीश परमेश्वराचा द्राक्षमळा म्हणजे इस्रायलाचे घराणे, त्यातील त्याची आवडती लागवड म्हणजे यहुदाचे लोक. तसेच स्तोत्र chapter one thirty five verse फोरमध्ये लिहिलेलं आहे, कारण परमेशाने आपणासाठी याकोबाला निवडले आहे, आपले स्वतःचे धन होण्यासाठी इस्रायलास निवडून घेतले आहे. देव बलामास म्हणाला, तू त्यांच्याबरोबर जाऊ नकोस व त्या लोकांना शाप देऊ नकोस, कारण ते म्हणजे इस्रायली आशीर्वादित लोक आहेत. मित्र हो, आता पण तेच पुन्हा घडले आहे. इस्रायल लोक हे परमेश्वराचे लोक आहेत. परमेश्वराच्या लोकांना बंदिवान करून नेले आहे. सर्व जगातील परमेश्वरावर विश्वास ठेवणारे लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला की ते परमेश्वराचे लोक आहेत, त्यांना जाऊ द्या. पण फारोसारखे परमेश्वराने त्यांचेही मन कठीण करून ठेवले आहे. आणि पुन्हा एकदा परमेश्वराने संपूर्ण जगाला दाखवून दिले की या जगाचा मालक कोण आहे, सेनाधीश परमेश्वर कोण आहे, खरा देव, खरा परमेश्वर
कोण आहे? मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की पवित्र शास्त्रात प्रभू येशूचे दुसरे नाव उद्धार आहे. या वचनावर जरा लक्ष द्या. यशया chapter forty seven verse फोरमध्ये लिहिलेलं आहे, आमच्या उद्धारकर्त्याचे नाम म्हणजे येशूचे नाम सेनाधीश परमेश्वर इस्रायलाचा पवित्र प्रभू असे आहे. कारण तुझा निर्माणकर्ता तुझा पती आहे, सेनाधीश परमेश्वर हे त्याचे नाम, इस्रायलाचा पवित्र प्रभू तुझा उद्धारकर्ता म्हणजे येशू आहे. त्याला सर्व पृथ्वीचा देव म्हणतात.
पवित्र शास्त्रात प्रभू येशू ख्रिस्ताचे नाव रहस्यमय लपलेले आहे.
याचा अर्थ हाच आहे की प्रभू येशू हाच सेनाधीश परमेश्वर म्हणजे याहवे आहे.